नमस्कार पालक मित्रांनो, आज आपण अगदी जिव्हाळ्याच्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे 1 ते 2 वर्ष ह्या वयातील मुलांच्या आहाराबद्दल. ह्या काळामध्ये लहान मुलांचं शरीर, मन, मेंदू आणि रोगप्रतिकारक क्षमता ह्या गोष्टी झपाट्याने वाढत असतात. त्यामुळे ह्या काळामध्ये मुलांना काय खायला द्यायला पाहिजे हे खूप महत्त्वाचं ठरतं. नुसतं पोट भरलं, अन्न दिलं म्हणून त्याची वाढ झाली असं होत नाही. पण ह्या काळामध्ये आपण मुलांना काय देतो, किती देतो, किती अंतराने देतो, कशा पद्धतीने देतो, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. त्याच्यामुळे ह्या ज्या वाढीच्या काळामध्ये 1 ते 2 वर्षाच्या काळामध्ये मुलांना काय द्यायला पाहिजे आणि किती वेळा द्यायला पाहिजे, कसं द्यायला पाहिजे, हे महत्त्वाच्या गोष्टी आज आपण डिस्कस करणार आहोत. चला सुरू करूया. नमस्कार, मी dr.Ravi, तुमच्या लहान मुलांचा हॉलिस्टिक वेलनेस coach. आज आपण बघणार आहोत 1 ते 2 वर्ष ह्या वयोगटातील मुलांना काय आहार आणि किती वेळाने आणि कशा पद्धतीने द्यायला पाहिजे ते. सुरुवात करूया सकाळपासून. आपण असं गृहीत धरूया की आपलं बाळ सकाळी 7 किंवा 8 वाजच्या दरम्यान उठतं. तर सकाळी बाळ उठल्यानंतर रात्रभर चांगली झोप झाल्यामुळे बाळाला चांगली भूक लागलेली असते. अशा काळामध्ये बाळाला जर आईचं दूध दिलं तर खूप चांगलं असतं. जर आईचं दूध नसेल तर त्याला पर्याय म्हणून आपण गाईचे दूध किंवा पावडरच्या डब्याचं दूध वापरू शकतो. पण सर्वात सर्वोत्तम म्हणजे आईचं दूध. आईच्या दुधामध्ये कॅल्शियम, विटॅमिन्स, प्रोटीन्स, फॅट्स ह्या सर्व गोष्टी असतात. कॅल्शियम आणि विटॅमिन्समुळे लहान मुलांच्या हाडांची चांगली ग्रोथ होते, त्यांची चांगली वाढ होते आणि त्यातील जे प्रोटीन्स असतात किंवा ज्या गोष्टी असतात त्याच्यामुळे मुलांच्या मेंदूची पण चांगली वाढ होते. तसंच आईच्या दुधामध्ये अँटीबॉडीज असतात. ह्या अँटीबॉडीज ह्या लहान मुलांच्या नैसर्गिक रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी खूप चांगलं काम करतात. जर आईचं दूध नसेलच तर त्याऐवजी आपण गाईचा दूध हा पर्याय म्हणून वापरू शकतो. गाईच्या दुधामध्ये पण व्हिटॅमिन D3 आणि कॅल्शियम याची प्रचूर मात्रा असते. त्याच्यामुळे याचा फायदा जो आहे ते लहान मुलांचे दात, हाडं हे मजबूत होण्यासाठी खूप चांगला होतो. आता ही सकाळची वेळ निघून गेल्यानंतर जनरली पुढचा वेळ असतो लहान मुलांच्या खाण्याचा, तो म्हणजे 10 ते 11च्या दरम्यान. ह्या वेळेस सकाळी 7 नंतर दूध पिल्यानंतर लहान मुलांची ॲक्टिव्हिटी, खेळणं, मस्ती, हालचाल हे सुरू होतं, वाढायला लागतं. मग ह्या 7 ते 10च्या दरम्यान मुलांची खेळणं आणि मजा मस्ती जास्त झाल्यामुळे एनर्जी लॉस झालेला असतो आणि एनर्जी भरून निघण्यासाठी, एनर्जेटिक ठेवण्यासाठी आपल्याला लहान मुलांना चांगल्या प्रकारचा नाश्ता देणं खूप गरजेचं आहे. तर ह्या नाश्त्यामध्ये आपण इडली, पोहे, उपमा, उत्तपम, चिलई ह्या पद्धतीच्या गोष्टी आपण लहान मुलांना भरू शकतो. ह्या सर्व आहार प्रकारातून जे आपण नाश्त्यामध्ये देणार आहोत याच्यामुळे बाळाला ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे एनर्जी, ऊर्जा, दुसरी म्हणजे प्रोटीन्स, तिसरं म्हणजे कार्बोहायड्रेट्स, विटॅमिन्स, अशा पद्धतीच्या ज्या गोष्टींचा शरीराला आवश्यक आहे त्या गोष्टींचा पुरवठा शरीराला होणार आहे.
मग याच्यामध्ये मूग डाळीचा चिल्ला असेल किंवा पराठा असेल किंवा वेगवेगळ्या भाज्यांचे सूप असतील किंवा त्याच्यापासून तयार केलेले पराठे असतील किंवा उत्तप्पा असेल, इडली असेल, वडे असतील, ह्या अशा पद्धतीच्या आहारांमुळे लहान मुलांच्या शरीरामध्ये समतोल आहार जातो आणि त्यांची जी नैसर्गिक गरज आहे आहाराची ती पूर्ण होते. त्याच्यामुळे हा 10 ते 11च्या दरम्यानचा जो नाश्ता आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. आणि ह्या काळामध्ये घरचंच आपण बनवलेलं गाईचं तूप टाकून तयार केलेले पदार्थ दिलं तर लहान मुलांची एनर्जी खूप चांगल्या पद्धतीने वाढते. याचा परिणाम लहान मुलांच्या शरीरावर तर होतोच होतो, पण त्याचबरोबर इम्युनिटीवर, त्यांच्या मेंदूवर हा पण खूप चांगला दिसून येतो. आता एक टिप, आपण ज्यावेळेस हे पदार्थ देणार असो, मग ते इडली असो किंवा पराठे असो किंवा चिले असो किंवा सूप असो, ह्या गोष्टी देताना लहान मुलांना जर आपण तूप घालून दिलं तर याचा परिणाम खूप चांगला होईल आणि त्याचा फायदा डायरेक्ट त्यांच्या मेंदूला होईल. त्याचबरोबर आपण मुलांना जे खायला देतो ना, तर ते रोज एकच पदार्थ देऊ नका, त्यांना थोडीशी व्हरायटी द्या. आज जर मुगाच्या डाळीचा चिला दिला तर उद्या पराठा द्या, नंतर कधी सूप द्या, कधी उत्तप्पा द्या, कधी इडली द्या. अशा पद्धतीने तुम्ही जर व्हरायटी आले तर लहान मुलं त्याला कंटाळणार नाही आणि आवडीने खातील. आता हा सकाळचा नाश्ता आपण 10 ते 11च्या दरम्यान दिल्यानंतर लहान मुलांना 12 वाजेपर्यंत परत थोडीशी भूक लागू शकते. मग अशा वेळेस आपण काय देऊ शकतो, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण फळं देऊ शकतो. सर्व प्रकारचे फ्रूट्स किंवा फळं, म्हणजे त्याच्यामध्ये पपई असतील, चिकू असेल, कलिंगड असेल, सीजनल फ्रूट्स जे असतील ते आंबे, सीताफळ ह्या गोष्टी देऊ शकतो. सफरचंद, केळी हे पण चांगले ऑप्शन्स आहेत. पण एक लक्षात ठेवा, लहान मुलांना जेव्हा आपण फळं देतो त्यावेळेस त्याच्यातले बिया काढायला विसरू नका. ह्या फळांमुळे लहान मुलांमध्ये शरीराच्या पाण्याचे प्रमाण व्यवस्थित असतं, त्यांचं हायड्रेशन मेंटेन होतं. तुम्हाला माहिती आहे ऑलरेडी फळांमध्ये एक नैसर्गिक साखर असते, शुगर असते की जी लहान मुलांची एनर्जी टिकून ठेवते. तसंच फळांमधल्या ज्या वेगवेगळ्या प्रकारचे विटॅमिन्स असतात, अँटीऑक्सिडंट्स असतात, हे लहान मुलांच्या रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी, टिकवण्यासाठी खूप चांगली हेल्पफुल ठरतात. आता एक छोटी टीप, आपण ज्यावेळेस लहान मुलांना फळं देतो ती फळं नेहमी ताजी असायला पाहिजे. ती 2 दिवसापूर्वी, 3 दिवसापूर्वी फ्रीजमध्ये ठेवलेली अशी नको आहेत. तर ही ताजी तवानी फळं जी आहेत ती आपण लहान मुलांना ब्रेक करून, छोटे छोटे पीसेस करून, तुकडे करून देऊ शकतो. त्याचप्रमाणे डायरेक्ट फळांचा रस करून देण्यापेक्षा, ज्यूस करून देण्यापेक्षा जर फळांचे तुकडे जर दिले ना, त्याचा फायदा म्हणजे की लहान मुलांना त्याच्यातून फायबरही जातं आणि त्याच्यामुळे पोटाचं आरोग्यही चांगलं सुधारतं. आता येते ती लहान मुलांच्या मुख्य दुपारच्या जेवणाची वेळ. साधारणतः 2-2:30च्या दरम्यान लहान मुलांना चांगली भूक लागेल. तर ह्या भूक लागल्यानंतरच्या ह्या महत्त्वाच्या वेळेमध्ये आपल्याला लहान मुलांना त्याचं प्रॉपर व्यवस्थित जेवण दिलं गेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ह्या जेवणातूनच लहान मुलांना पोषक तत्व चांगलं मिळणार आहे.
ह्या जेवणामध्ये आपण खिचडी भात, दलिया, ओट्स किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांच्या प्युरीज करून त्या देऊ शकतो. आपण भाजीपोळी खातो तीही यामध्ये आपण ॲड करू शकतो. यामध्ये खिचडी हा एक चांगला पर्याय आहे. खिचडी करताना त्याच्यामध्ये भाज्या टाकून जर दिल्या, वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी मिश्रण करून दिला तर ते हे अतिशय उत्तम. कारण ज्यावेळेस आपण खिचडी आणि भाज्या एकत्र करून देतो त्यावेळेस खिचडीमधील भातामुळे मुलांना कार्बोहायड्रेट भेटतं, डाळीमुळे प्रोटीनचा सप्लाय चांगला होतो आणि भाज्यांमुळे फायबर्स किंवा व्हिटॅमिन्सची जी कमतरता असते ती भरून निघते. ह्या खिचडीवर आपण जर चमच्याभर साजूक तूप टाकून दिलं तर त्याचा फायदा पचनासाठी पण खूप चांगला होतो आणि मेंदूसाठी पण खूप चांगला होतो. त्याच्यामुळे लहान मुलांना हा खिचडी भात जो आहे हा खूप चांगला पर्याय आहे. याचबरोबर आपण दलिया भात, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, त्याच्यावर भाजी पोळी किंवा वेगळ्या फळांची प्युरी, भाज्यांची प्युरी ह्या गोष्टी पण आपण ह्या महत्त्वाच्या आहारामध्ये दुपारच्या जेवणामध्ये ॲड करू शकतो. आता हे दुपारचं जेवण झाल्यानंतर बरेच बाळं चांगले झोपतात. साधारणतः 5 ते 6च्या दरम्यान बाळं उठतात आणि त्यांची चांगली झोप झाल्यामुळे ते पुन्हा एनर्जीने रेडी असतात. मग अशा वेळेस त्यांची जी काही थोडीफार जी भूक असते ती भागवण्यासाठी आपण दूध किंवा दुधाच्या पदार्थांचा वापर करू शकतो. मग याच्यामध्ये आपण दूध वापरू शकतो, दही वापरू शकतो, पनीरचे तुकडे वापरू शकतो. दुधाबरोबर आपण मिल्कशेक, केळीचं मिल्कशेक अशा गोष्टी देऊ शकतो. तसंच आपण दूध भात, दही भात, पनीरचे छोटे छोटे तुकडे करून ते भातामध्ये मिक्स करून हे पण आपण लहान मुलांना ह्या काळामध्ये देऊ शकतो. आता हा संध्याकाळचा नाश्ता झाल्यानंतर, हलका आहार झाल्यानंतर रात्री 9 ते 10च्या दरम्यान आपण लहान मुलांना त्यांचं रात्रीचं जेवण जे आहे, डिनर जे आहे ते देऊ शकतो. साधारणपणे रात्रीचं जेवण हे हलकंच असायला पाहिजे, ते जास्त जड नको, पचायला हलकं हवं. यासाठी आपण लहान मुलांना पुन्हा जी दुपारी बनवलेली जी खिचडी आहे तिचा वापर करू शकतो, भाज्यांचे सूप वापरू शकतो. त्याच पद्धतीने जी आपण रव्याची खीर बनवतो ती देऊ शकतो किंवा मुगडाळ तांदळाची खिचडी, वरण भात बारीक करून मिक्सरमध्ये अशा पण गोष्टी आपण देऊ शकतो. तर पालक मित्रांनो, हा होता लहान मुलांचा दिवसभराचा डाएट प्लॅन. म्हणजे सकाळी उठल्यापासून आपण सकाळी उठल्या उठल्या काय द्यायचं, दुपारच्या वेळेत काय द्यायचं, संध्याकाळच्या वेळेत काय द्यायचं, रात्रीचं काय द्यायचं, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित पाळल्या तर तुमच्या मुलांचं शरीराचं, मेंदूचं आणि रोगप्रतिकारक क्षमतेचं चांगल्या पद्धतीने वाढ होणार आहे. त्याच्यामुळे हे तुम्ही न विसरता करा. आता काही छोट्या आणि महत्त्वाच्या टिप्स. तर याच्यामध्ये दर 2-2 तासाने लहान मुलांना खाऊ घालायला विसरू नका. लहान मुलांची एनर्जी खूप जास्त असते. त्याच पद्धतीने लहान मुलांची हालचाल, खेळणं, मस्ती ह्या पण खूप असतात. ह्या गोष्टी करायला, हालचाल करायला, मजा मस्ती करायला, ॲक्टिव्हिटी करायला एनर्जी लागते. जर आपण दर 2-2 तासाने जर त्यांना खाऊ घातलं तर ही एनर्जी टिकून राहणार आहे, नाहीतर बाळ सुस्त होतात, ॲक्टिव्ह होत राहत नाही. त्याच्यामुळे दर 2-2 तासाने आपल्या लहान मुलांना खाऊ घालणं आवश्यक आहे.
तसंच दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लहान मुलांना आपण खाऊ घालतो त्यावेळेस ताजी अशी गोष्ट तयार करून खाऊ घाला. फ्रोझन किंवा पॅकेज फूड किंवा junk food, bakery products strictly टाळा. तिसरं एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे स्क्रीनचा वापर करणार जेवताना. बऱ्याच वेळा पालक जेवताना लहान मुलं खात नाही म्हणून मोबाईल म्हणा किंवा TV म्हणा त्याच्यासमोर बसून खाऊ घालतात. हे आत्ता आपल्याला इथून पुढे स्ट्रिक्टली अवॉइड करायचं आहे, टाळायचं आहे. ज्यावेळेस मुलं TV किंवा मोबाईलकडे बघून खातात त्यावेळेस ते किती खातात, कसं खातात हे त्यांच्याकडे बिलकुल लक्ष राहत नाही. त्याच्यामुळे TV, mobile, screen सोडून त्याच्याऐवजी आपण जर लहान मुलांमुळे गप्पा मारत, एक गोष्टी सांगत जर जेवण त्याला खाऊ घातलं तर त्यांचा लहान मुलांचा आपल्याबरोबर जो बॉन्ड आहे तो चांगला वाढतो. त्याच्यामुळे हे कृपया टाळा मोबाईल आणि TVचा वापर जेवताना. लहान मुलांना त्यांच्या कलाने खाऊ द्या. खाऊ घालताना जोर जबरदस्ती, दबाव करून खाऊ घालू नका. त्यांच्या कलाने हसत खेळत त्यांना खाऊ घाला. अन्न हे नेहमी हलकं, पचायला सोपं आणि गरम द्या, जेणेकरून त्यांचं पचन चांगलं होईल. आणि हो, सर्वात महत्त्वाचं, लहान मुलांसाठी तूप, साजूक तूप हे मेंदूसाठी खूप चांगलं आहे. हे त्यांचं एक ब्रेन टॉनिक आहे. त्याच्यामुळे जिथे जिथे शक्य आहे तिथे लहान मुलांच्या आहारामध्ये तूप टाकायला विसरू नका. तर पालक मित्रांनो, हा होता लहान मुलांच्या दिवसभराचा एक डाएट प्लॅन. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही तुमच्या पालक मित्रांबरोबर, तुमच्या मित्रमंडळींबरोबर, नातेवाईकांबरोबर शेअर करायला विसरू नका. अजूनही ह्या चॅनलला तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.